जळगाव जामोद तालुक्यातील आसलगाव येथे दिनांक चौदा एप्रिल रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली आहे. या जयंतीचे औचित्य साधून स्थानिक ग्रामपंचायत कार्यालयासमोर रात्री बारा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले, तर केक कापून नवयुवकांनी जल्लोष साजरा केलाय. सकाळी गावातील प्रमुख मान्यवर, प्रतिष्ठित नागरिक तथा असंख्य बौद्ध समाज बांधवांच्या उपस्थितीत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आलाय व सामूहिक मानववंदना देण्यात आली आहे. याचबरोबर गावातील स्थानिक जिल्हा परिषद हायस्कूलमध्ये सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली आहे. यावेळी विद्यार्थी, उपस्थित मान्यवरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन चरित्रावर प्रकाश टाकलाय. यावेळी उपस्थित ग्रामपंचायत सरपंच विष्णू इंगळे, भिकाजी वस्ताद, ईश्वर वानखडे, रोहित वानखडे, संजय तायडे, सुनील डिवरे, संतोष दांडगे, प्रकाश ढोकणे, सुनील गिरी, प्रकाश गावंडे, राहुल वानखडे, विजय तिवारी, श्रीकृष्ण भेलके, गणेश गिरे, प्रवीण इंगळे यांच्यासह शेकडो ग्रामस्थ उपस्थित होते. MCN news मराठीकरिता संजय दांडगे, जळगाव.
Namaste, my name is Manvi. I am fourth standard. My class teacher name is Suresh Jadhav. My school name is Z P C M Primary School, Asalgaon. Good morning, respect H M, Missus Bhatt, Madam, my all teachers and my dear friend. Today I am here to speak a few words about Doctor Babasaheb Ambedkar. Doctor Babasaheb Ambedkar was a great leader and social reformer. He was born on fourteen April eighteen ninety-one in Mhow, Madhya Pradesh. He is also known as the father of Indian Constitution. He wa- always worked for equality of the all Indian. Thank you all of you.
ते एक महान व्यक्ती आहे. ते एक महान अर्थतज्ञ होते. तसेच त्यांनी दुर्बल घटकांसाठी खूप काम केले. त्यांना मुख्य प्रवाहात आणले. त्यांनी त्यांनी आपल्या देशाला संविधान दिले. त्यामुळे देशातील सर्व नागरिकांना समान अधिकार मिळाले. त्यांचे वडील एक आर्मी ऑफिसर होते. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी मालोजी सपकाळ असे होते व आईचे नाव भीमाबाई सपकाळ असे होते. त्यांना पुढील शिक्षणासाठी त्यावेळेचे गुजरातमधील बडोद्याचे राजे सयाजीराव गायकवाड यांनी लंडनमधील कोलंबिया यु युनिव्हर्सिटीमध्ये शिक्षणासाठी मदत केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या देशाला संविधान देऊन आपल्या आपल्याला शिक्षणाचा समान असा अधिकार दिला. समान असा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या देशाला स संविधान देऊन आपल्याला समान असा शिक्षणाचा समान असा अधिकार दिला. देशातील आर्थिक दुर्बल अशा घटकांना आरक्षण देऊन नोकरीमध्ये लागण्याचा अधिकार दिला. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भारत सरकारमध्ये ते पहिले कायदेमंत्री होते. त्यांनी देशातील सर्व नागरिकांना समान अधिकार देऊन त्यांना मुख्य प्रवाहात आणले. त्यांचा मृत्यू सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन साली झाला. त्यांचे देशासाठी योगदान अमूल्य राहील एवढे सांगून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.